Ambernath बी केबिन रोडवर अचानकपणे गटार खचल्यानं अपघाताची भीती व्यक्त होते. बी केबिन रोड परिसर हा नेहमीच वर्दळीचा असतो. या ठिकाणाहून दररोज मोठ्या संख्येनं वाहनांची ये जा सुरू असते. मात्र सकाळच्या सुमारास इथल्या भुयारी गटारावरील झाकण अचानकपणे खचल्याचं काही सजग नागरिकांच्या निदर्शनास आलं. हे झाकण खचल्यामुळे या ठिकाणी एखादा मोठा अपघात होऊ शकतो. त्यामुळे नगरपालिकेनं या ठिकाणी तत्काळ उपाययोजना करून गटाराची दुरुस्ती करावी अशी मागणी इथल्या रहिवाशांमधून होतीये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.